पहिल्यापासून मनोज जरांगेंचं सक्सेस अनसक्सेस हे त्यांच्या वॉलवरून, फेसबुकवरून तुम्हाला बघायला भेटतंय. त्यांनी आता गावगाड्यातल्या काही ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत, त्याचंही क्रेडिट घेतलेलं आहे. त्याचबरोबर युपीएससी मधल्या यादीमध्ये काही मराठा बांधव सिलेक्ट झालेले आहेत, त्याचंही क्रेडिट जरांगेंनी घेतलेलं आहे. मग हे जर खरं असेल, हे जर वास्तव असेल आणि आता निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर आठ लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. जर एवढे सर्टिफिकेट दिले गेले असतील तर मी माझ्या सांगोल्यामधून बोलतोय, मी माझ्या सोलापूर जिल्ह्यामधून बोलतोय, सोलापूर जिल्ह्यामधल्या कितीतरी आमदार, खासदार, मंत्रीपद, वेगवेगळ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसांच्या घरामध्ये सुद्धा कुणब्यांची सर्टिफिकेट इश्यू झालेली आहे.